सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
गेल्या अनेक महिन्यांपासून सगळेच लोक हे काही गोष्टी सहन करत आलेले आहेत. कोण या ठिकाणी पक्षाच्या जीवावर नाचत असेल, कोण समाजाच्या विचार जीवावर नाचत असेल, परंतु मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे की हा महाराष्ट्र याला साक्ष आहे, सांगली जिल्हा साक्ष आहे की ज्या नेत्यांचा नामोल्लेख या ठिकाणी आम्ही केलात, त्या नेत्यांनी कधीही समाजामध्ये लोकहितासाठी काम करत असताना, गोरगरिबांची सेवा करत असताना कधी जात धर्म पाहिला नाही. येईल त्या प्रत्येक जातीचा धर्माचा माणूस छत्रपती शिवरायांच्या विचाराने, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने, अहिल्याबाई देवी होळकरांच्या विचाराने येईल त्या माणसाला मदत करणं ही ज्या काय आपल्याला संस्कारामध्ये जी शिकवण होते, त्या शिकवणीचं प्रत्यक्षपणे पालन करत या सगळ्या दिग्गजांनी सांगली जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं राजकारण केलं. आज आम्हा सर्वांना अभिमान आहे की आम्ही सुद्धा छत्रपती शिवराय आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांबरोबर या सांगलीतनं आणि महाराष्ट्रात काम करत असताना सर्व जाती धर्मातील आमच्या बांधवांना सोबत ठेवून, त्यांना ताकद, त्यांना त्यांचे प्रश्न सोडवून या सांगली जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काम करतो, याचा मनापासून आम्हा सर्वांना अभिमान, गर्व आहे. आणि म्हणून माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे, विशेषतः या ठिकाणी माझ्या सर्व सर्व जाती धर्मातील बांधवांना विनंती आहे की कोणतरी या ठिकाणी आपल्याला चिथवून जर स्वतःची राजकीय पोळी भाजवत असेल तर त्याला बळी पडू नका. आपल्या हा महाराष्ट्र, आपल्या जिल्ह्याला जी परंपरा आहे त्या परंपरेत जतन करत आपण सगळं या राजकारण हे बाजूला ठेवून जर चुकीचं काही घडत असेल तर ते चुकतंय आणि जर चांगलं काही घडत असेल तर ते योग्य आहे हे म्हणण्याचं आपण धाडस ठेवलं पाहिजे. कुठल्याही कुणाच्या कुटुंबावर बोलण्याचा अधिकार हा कुणालाही नाही. आणि म्हणून स्वर्गीय राजाराम बापूंनी या महाराष्ट्रासाठी केलेलं योगदान हे आपल्या सर्वांसाठी किती महत्वाचं आहे याची जाणीव ठेवून या ठिकाणी आपण तुम्ही सगळे मोठ्या संख्येने या निषेध मोर्चात सहभागी झालात, त्याबद्दल या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभार मानतो. राज्यातनं अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझी प्रसार माध्यमांना या ठिकाणी नम्रपणे विनंती आहे. मी पदयात्रेमध्ये होतो, स्टेजवर आहे आणि मला माझी सोनीरा सहकारी साखर कारखान्याची जनरल बॉडीची सभा आहे, त्याचा 15 दिवसापूर्वी या ठिकाणी नोटीस निघालंय, नाही ते परत विश्वजित कदम स्टेजमधनं निघून गेले. मूळ मुद्दा राहायचा बाजूला आणि हीच बातमी, तर ही बातमी करू नका. मूळचा मुद्दा जो आहे, ज्या मुद्द्यासाठी ही सगळे लोक आज कुणी आपल्या घरदार सोडून या ठिकाणी आलेले आहेत, त्यासाठी महाराष्ट्राचे अनेक दिग्गज नेते ज्यांनी 30-30 40 वर्ष महाराष्ट्रात काम केलं, असे अनेक नेते मंडळी या व्यासपीठावर बसलेले आहेत. ह्या सगळ्यांचं मनोगत आणि भावना आपण निश्चितपणे येणाऱ्या वेळात ऐकाल. आपण सगळ्यांनी मला फक्त जाण्याची परवानगी द्यावी, कारण माझी सहकारी संस्थेची जनरल बॉडी असल्यामुळे तिथं उशिरा जाणं योग्य नाही. म्हणून मी दिग्गज सगळ्या महाराष्ट्रातनं आलेल्या आमच्या सगळे आदरणीय शशिकांत शिंदे साहेब, आज राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष, त्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आव्हाड साहेब आहेत, लंके साहेब आहेत, कोल्हे साहेब आहेत, तुम्ही आमच्या जिल्ह्यात आला असताना आम्ही तुमचं सगळं खरं हे करायला पाहिजे, परंतु मी आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी आपल्या जिल्ह्यात घडलेल्या एका घटनेच्या निषेधार्थ उत्स्फूर्तपणे ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी मित्र, जवळजवळ 12च्या आसपास लोकशाही अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याजवळ आपण जमलो, तिथून सुरुवात केली. जवळजवळ 1.5-2 तासाची पदयात्रा करून ह्या ठिकाणाला सभेला सुरुवात केली. आताच आव्हाड साहेबांनी सांगितलं, जवळजवळ 3-4 तास सभा चालली आहे तरी लोक अजून आले ना. मला मधल्या थोड्या वेळेत आमच्या कारखान्याची जनरल बॉडीची सभा होती, त्या ठिकाणी जावं लागलं. त्यामुळे कुणाच्या मनात असा विचार असेल की विशाल पाटील कुठे गेले तर ती शंका नसेल. मी ह्या ठिकाणी आलेलो आहे त्याचं कारण मी कुणासाठी आलो? मी राजाराम बापूंकडे बघून आलो, मी कुसुमताईंकडे बघून आलो. पण तुम्हाला इतिहास माहिती आहे, तुम्हाला संघर्ष माहिती आहे. ह्या जिल्ह्याने राजकीय संघर्ष खूप बघितलेले आहे. वसंतदादांचा आणि राजाराम बापूचा कदाचित नवीन पिढीला.